खटाव तालुक्यातील मायणी येथील मराठा तरुणांनी लक्षणीय उपोषण सुरू केले. मराठा आंदोलनात समाजकंटक प्रवेश करून राष्ट्रीय संपत्तीचं नुकसान करतायत, पोलिसांच्यावर हल्ले करतायत, त्यामुळे मराठा समाज बदनाम होतोय. याचा निषेध करत समाजकंटकांवर कारवाई करून पोलिसांना अभय द्यावं व मराठा समाजाला आरक्षण द्यावं अशी मागणी आता त्यांनी केली आहे. सातारा जिल्ह्यातील खटाव तालुक्यातील मायणी येथील मराठा तरुण सचिन माने यांनी मराठा आरक्षण मोर्चात राष्ट्रीय संपत्ती व पोलीस यांच्यावर समाजकंटकांकडून होत असलेले हल्ले व त्यातून मराठा समाजाची बदनामी याचा आत्मक्लेश करत तीन ऑगस्ट रोजी आत्मदहनाचा निर्णय घेतला. मात्र येथील सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष गोसावी व सहकारी पत्रकार संघाचे अध्यक्ष महेश तांबवेकर व सहकारी यांनी सचिन माने यांचे समुपदेशन केल्यानं त्यांनी आत्मदहनाचा निर्णय मागे घेतला. व तरीही शासन समाजकंटकांवर कारवाई करत नाही व मराठ्यांच्या आरक्षणाबाबत निर्णय घेत नाही म्हणून पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनी मायणी येथील चांदणी चौकात सचिन मानेंच्या सह मराठा युवकांनी एक दिवसीय लक्षणीय उपोषण सुरू केले. या उपोषणस्थळी पोलीस उपअधीक्षक यशवंत काळे, पोलीस निरीक्षक यशवंत शिर्के तसेच सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष गोसावी यांनी भेट देऊन आंदोलनकर्त्यांचं म्हणणं ऐकून घेतलं आणि त्याबाबत आश्वासन देखील दिले.
गेल्या काही दिवसापासून जे आंदोलन चालू आहे, मराठा आंदोलन, त्या मराठा आंदोलनामध्ये काही अराजक तत्वांनी जो प्रवेश केला आहे आणि त्यातून आमच्या महाराष्ट्रातील आमच्या राष्ट्रीय संपत्तीचं नुकसान करण्यात येत आहे. त्याच्यामध्ये काही गरोदर महिला अशा लोकांना मारहाण केली जाते आणि जे आमच्या रक्षणासाठी असलेले पोलीस प्रशासन आहे त्यांनाही भक्ष्य केलं जात आहे. आणि या सर्व गोष्टींचं जे काही खापर आहे ते मराठा समाजाच्या डोक्यावर फोडलं जात आहे आणि ते आमच्यासाठी क्लेशदायक आहे. याच्यासाठी प्रशासन कुठलीही काही दक्षता तिथे घेत नाही आहे. प्रशासनही त्यांच्या होमध्ये हो करतंय. प्रशासनाच्या नजरेतून तरी प्रशासनाने हे क्लिअर करायला पाहिजे होतं की बाबा नाही, याच्यामध्ये मराठा समाजाचे ते आंदोलन नसून हे बाहेरचे गुंड आहेत आणि त्यांच्यावरती कडक कारवाई त्यांनी ती केली पाहिजे. त्याच वेळेला खऱ्या अर्थाने हा मराठा समाजाला इथे न्याय मिळेल. हे करत असताना मराठा समाज हा वारंवार बदनाम होत आहे आणि केवळ तो वारंवार बदनाम होत आहे यासाठीच आम्ही ह्या मूक झालेल्या प्रशासनाचा आणि सरकारचा जाहीर निषेध करतो, धिक्कार करतो.
या ठिकाणी त्यांचे हे लाक्षणिक उपोषण आहे. या अनुषंगाने मी त्यांना सांगू इच्छितो की आमचा पोलीस विभागाचा गोपनीय विभाग असतो. जिल्हा पातळीवर त्याला डी एस बी म्हणतात, विशेष शाखा, आणि राज्य पातळीवर एस I D म्हणजे राज्य गुप्तवार्ता विभाग असतो. ह्या संपूर्ण दोन्ही विभागाने या संदर्भाचा अहवाल हा राज्य शासनाला सादर केलेला आहे आणि त्याच्याच अनुषंगाने राज्य शासनाची पण खात्री पटलेली आहे की बाबा हे मोर्चे किंवा हे जे काही आंदोलन केले जाते त्यामध्ये सामाजिक कृत्य घडवून आणणारे बरेचसे घटक यात येऊ शकतात. त्यामुळे जे राज्य पातळीवर जे संयोजक समिती किंवा यांच्यामध्ये बैठक झाली त्यामध्ये पण या गोष्टीवर एकमत झालं आणि यापुढे असे काही कृत्य घडणार नाही. आणि मी आज यांना हमी देतो की या ठिकाणी जे काही त्यांचं निवेदन असेल ते निवेदन आम्ही स्वीकारतो.
Mahesh Tambekar, seven star news, Khatav.